नमस्ते मंडळी. माग बघा, गाडी बांधली आहे का, त्यांची गाडी बंद पडलेली आहे. आता त्यांच्या दावा आहे, पण त्यांना कोणी मदत करत नव्हतं. आणि नेमकंच मी तिथनं आलो, बांधली लगेच गाडी गाडीला अशी. चला म्हणलं, या आपण त्यांना पुढं मेकॅनिक पशी त्यांची गाडी सोडूयात. आता गाडी ह्यांची आणली आपण बांधून. आज माऊलीला बांधून गिऱ्हाईक आणलंय मी. गाडी ह्यांची बंद पडली होती तिकडं उजनीच्या शिवाला. हात करत होतो, कोणीच घेत नव्हतं त्यांना. सगळ्याला चालू आहे. तर माझं म्हणणं काय माहिती आहे का? ऐका, तुम्ही कुठला आहे? पालवणचा आहे. जसं मी तुम्हाला मदत केली असं तुम्ही अजून दोन माणसाला मदत करायची. नक्की करणार? करणार. माऊली, तुम्हाला आज बांधून गिरायक आणले मी. हा, <laughs> द्या करून त्यांची गाडी. बरं. सागर भाऊची गाठ पडली. हो, नक्कीच. धन्यवाद.
काय चालू आहे?
या. हा, तर मंडळी, आता आलोय आपण माऊली भाऊच्या दुकानामध्ये आणि इथं लवळच्या स्टँडवरतीच गॅरेज आहे. एकदम व्यवस्थित अशा गाड्या सर्व्हिसिंग वगैरे करून मिळते त्या. तसंच दादाची सुद्धा गाडी व्यवस्थित होईल. काय आपली ओळख पाळख होती का? नव्हती. ओळख जरी नसली तरी एकमेकाची मदत करत चला, सहकार्य करत चलायचं. त्यांना कोणीच उभा करा ना. नेमकाच मी. हा, तर मंडळी, आपण कोण ओळखीचं नव्हतं माझ्या, ते इसम त्यांना आपण सोडलं तिथं गॅरेज जवळ. आणि खुश खुश होता माणूस तो लय. का तर मी असं लांबनच जाताना पुढं बघत होती, गाड्यांकडे मागं बघत होता, हात करत होता, पण कोणी नेलं नाही. आता चालू स्थितीत मित्रांनो अशा गोष्टी होत्या त्या, कुणी गाडीवर बसून न्यायला तयार नाही, बांधून न्यायचा तर विषय लांबच राहिला. पण माझं सांगणं आहे सगळ्यांना बरं का, मदत करावी प्रत्येकाने एकमेकाला मदत. आपल्याशी म्हणजे आपल्याच्याने जेवढ्या गोष्टी घडतेल्या किंवा आपल्या परीने जेवढं काय होईल तेवढ्या मदत करणं खरंच गरज आहे माणसानं बघा. कारण मदतीचं फळ कुठंतरी मिळतं. आपण त्यांना मदत केल्यावर आपल्याला कोणीतरी मदत नक्कीच करतं. म्हणून एकमेकाशी मदत करणं गरजेचं आहे. छान वाटलं त्या माणसाच्या तोंडावरचा हसू बघून मला सुद्धा, म्हणजे आनंद आला माझे मला की बाबा आपण काहीतरी कोणासाठी केलं. गाडी 2-3 किलोमीटर बांधून आणली गाडी, 4 किलोमीटर पालवांवरनं चालत आलतं माणूस उजनीच्या जवळ, मग तिथनं बांधून लवळपर्यंत आणली गाडी. <laughs> चेन चेन पडली होती गाडीची त्यांच्या. बरं वाटतं असं मदत केलेलं, आपण काहीतरी कोणाच्या तरी कामी आलो, कोणाच्या तरी उपयोगी आलो असं. आणि मी आता कुठं आहे बघा, आमच्या गावाच्या शिवाला ठाण आहे पठाण साहेब, तुम्हाला माहीत असेल, भूताष्टीच्या जवळ पठाण साहेबाचं ठाण आहे, जागृत देवस्थान बाबा.
आणि बऱ्याच कंदुरी असतात इथं, बऱ्याचशा जत्रा येते त्या देवाला. तुम्ही सुद्धा दर्शन घ्या बाबांचं. आमच्या गावाचं दैवत म्हणलं तरी चालेल. आता हे जे ठाण आहे ना इथं, हे आमच्या भूताष्टी हद्दीत जातं इथनं इकडं. आणि इथं शिववरची आहे इथं शिवच आहे म्हणजे भूताष्टी आणि लवूळ पडसाळीची. आणि इकडं जे ठाण आहे ही ह्या साईडच्या लोवळकडल्या लोकांना, म्हणजे पुण्यापासून सुद्धा इथं कंदुरी येते त्या, ह्या साईडला होतं. तर मग इथं शेड वगैरे आहेत आलेल्या लोकांसाठी, भाविकांसाठी. आणि पलीकडनं इकडं माड्याकडली सगळी पलीकडल्या साईडला करते ती, आणि इकडं पुण्या साईडच्या आलेली सगळी इथं ह्या भागात करते ती. इथं त्यांच्यासाठी सोय आहे, चुली वगैरे मांडायला निवारा आहे, पावसा पाण्याचं म्हणा उन्हाचं म्हणा सगळी व्यवस्था आहे. ज्या ज्या नवसाला पावलाय त्यांनी अशी शेड मारून ठेवली ती की बाबा आलेल्या भाविकांची सोय व्हावी त्यासाठी. शिवरच्या आईचं दर्शन घेऊया आपण. शिवरल्या आईचं सांग भले. आणि हे असंच माळा नाही सगळं आमच्या इकडं बघा, बघल तिकडं माळच आहे. जिथभर तुमची नजर जाईल तिथभर तुम्हाला माळच बघायला भेटेल. झालं ही साईड हो का, इकडं माळच आहे. इथं गाडी लावली आपली हे बघा, या साईडला भूताष्ट आहे आपलं. हे बघा इथं बघा दिसतंय का, पाण्याची टाकी धावतो तुम्हाला. हे बघा आता मी एकदम माळावर उभा आहे एकदम. हा, तर ही एरिया तुम्हाला झूम करून धावतो या आमच्या भूताष्ट्याचा. इथनं 2 किलोमीटर गाव आहे आपलं. हे बघा ह्या झाडीत इथं आहे माझं गाव भूताष्टे. ही टाकी दिसते का, ही टावर दिसतोय, आणि ह्या पाण्याच्या टाकीपाशीच आपलं घर आहे. बघा भरपूर लांब आहे, 2 किलोमीटरचा एरिया झूम. आणि इथं आपल्या यश दर्शनची शाळा, हे बघा ही दिसते का शाळा, हे बघा ह्या चढाच्या खाली ही शाळा आहे आपल्या यश दर्शनची. मग आता जाता जाता यश दर्शनला बी घ्यायचंय, आता जाता जाताच घरी न्यायचंय त्यांना, टायमिंग झालाय त्यांच्या सुट्टीचा. तरी म्हणलं बरेच दिवस झालं मी काय दर्शनाला आलो नव्हतो, बाबाचं दर्शन बी घ्यावं. त्या पद्धतीनं आपल्या फॅमिलीला, माझ्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना दर्शन घडलं आमच्या पठाण साहेबाचं, बाबांचं.
आणि असं माझं गाव आहे इथनं 2 किलोमीटर असं चढावरती ठाण आहे बाबांचं. तर मंडळी तुम्हाला सांगतो, लहानपणी एवढ्या लांब आम्ही चालत यायचो. कोणाची कंदुरी असली, बकरी असल्या ना, की इथनं कोण येणार असलं की म्हणजे गुरुवार असला ना की समजायचं आम्हाला, कोण आलेलं गेलं की विचारायचो, बकरी आहे ते का तिथं विचारायचो. आणि मग कळलं नाही की ताट घ्यायचं इथं घालायचं, बा इथं शर्टाच्या आतमध्ये घालायचो सु चालत. आणि चप्पल म्हणून घालायची नाही पायामध्ये, असल्या उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा चप्पल नव्हतो घालत. सुट्टीच मग थांबायचो इथं, त्यांचं बोकाड व्हायचं, पाहुणं लावलं जेवायचे, शेवट आमचा नंबर लागायचा जेवायला. बघा त्या दिवसाची आठवण येते, खरंच ती दिवस होतं गेलेलं. खुशी बी तेवढी होती त्या दिवसामध्ये, पुन्हा गरिबी बी तशी आमची होती त्या टायमामध्ये. बरीच गरिबीचा हालाकीचा दिवस काढला आम्ही मित्रांनो. कुठंतरी दिवस वाईट खाल्ल्यामुळे चांगले दिवस बघायला मिळालं माझ्या लक्ष्मीच्या आशीर्वादाने, देवाच्या आशीर्वादाने. माझ्या आईबापांनी सुद्धा लय कष्ट काढले, ते लय कष्ट केले आईबापांनी लय. म्हणजे आठवतंय मला की आम्ही चौघजण भाऊ भाऊ, एवढ्या भाकरी लागायची की टोपलं भरून भाकरी लागायची आम्हाला. आम्ही सगळे लहान लहान होतो, खाती सगळी लेकरं, टोपलं भरून भाकरी लागायची. आणि एका टाइम आता सकाळी जेवलं म्हणजे दुपारच्याला जेवाय भाकर नसायची, तर मग आईनं अर्धीच भाकर खायची आमच्यासाठी आणि आम्हाला ठेवायची भाकर राहिलेली. दुपारी कालवण नाही राहत नव्हतं म्हणजे जेवायसाठी. तर मग आम्ही कालवण कशाच करायचं माहिती आहे का? भाकर चुरायची ताटामध्ये, त्याच्यात तेल असलं तर ओतायचं, नसलं तर मीठ टाकायचं आणि पाणी ओतायचं आणि चुरायचं. काय गोडी होती त्याच्यात सुद्धा, लय भारी लागायचं, छान वाटायचं. चपातीचा तुकडा आम्ही वाळवायचो पत्र्यावर ठेवून आणि ती खायचो चटणी संग. दुपारचं जेवण म्हणले की तुकडं चटणी, आणि भाजी तर काय राहतच नव्हती दुपारी, तर मग ती रोजची भाजी तशी असायची. तेल वाटायचं, मीठ टाकायचं आणि चुरून खायचं. लय मजा यायची त्या टायमाला. वाईट वाटतंय ते दिवस आठवल्यावर रडायला येतं. लय हाल भोगलं. आता आम्हाला नाही बापान हाल भोगू दिलं, आम्हाला शिकवलं, लहानाचं मोठं केलं.
सुखाचा दिवस धावलं ते फक्त आईबापानीच. हे कोणी कोणासाठी करू शकत नाही मित्रांनो. आणि लक्षात ठेवायचं, आयुष्यभर आईबापाला कधी विसरायचं नाही. आता मिसअंडरस्टँडिंग होती मित्रांनो, कधी लग्न झाल्यावर, बायको आल्यावर अंतर पडतो आईबापामध्ये. कारण प्रत्येकाची गोष्ट मी सांगतो, मनातली ओळखतो की आपण कोणाचं ऐकायचं. गृहस्थी होते निर्माण लग्न झाल्यावर, आईमध्ये आणि बायकोमध्ये भांडणं लागते, ती आडहीर असतं ती मुलासाठी. आईचं ऐकायचं तर बायकोचं ऐकायचं, कोणाचं ऐकायचं? आपण फक्त मध्येच उभं राहावं लागतं, माहिती आहे. तशा माझ्या जीवनात बऱ्याचशा अडचणी येऊन गेल्या त्या आमच्या परिवारामध्ये, भांडण तंटा, बऱ्याचशा मिसअंडरस्टँडिंग, गैरसमज झालं माझ्या परिवाराचं माझ्याबद्दल. आमच्यात बी भरपूर भांडणं झाली, कारण ती स्टोरी काही मी सांगू शकत नाही, कारण आता सगळे एकत्र आहे आम्ही, मजेत आहे, आनंदात आहे. कारण मागल्या गोष्टी काढल्यावरती माणसाचं मन दुखतं आणि खऱ्या गोष्टी माणसासमोर मांडली कधीच कोणी खुश नाही मित्रांनो, माणूस नाराजच होतो. ह्या गोष्टीचं मला लई जाणीव आहे, म्हणून मागच्या गोष्टी काही मला काढायच्या नाही त्या, पण आठवण येते त्या. होत असतं नशिबात जेवढ्या गोष्टी लिहिलेल्या असतात ते त्यातनं माणसाला जायचंच असतंय बाहेर. आणि जी माणूस त्यातनं आपल्या रस्त्यावरती काटा टाकलेला असेल, त्या काट्यातनं जी माणूस वाट काढून पुढे जातो ना, तेच खरा माणूस ठरतो आयुष्यात. सक्सेस तेच माणूस होतो. त्याच्यामध्ये साथ लागते ती आपल्या बायकोची खंबीर. तशी बायको सुद्धा मला प्रेमळ भेटली, मायाळू भेटली. आणि जे काही गैरसमज झालं आमच्यामध्ये, भांडण तंटा आई वडील माझ्यात, ही सुद्धा दूर झालं, मिसअंडरस्टँडिंग. आणि ह्याच्यात कारणीभूत आपली माणसं नसते ती बाहेरची लोक. आपल्या घरात जर थोडं भांडण लागलं तर मित्रांनो एकमेकाला समजून घ्यायचं आणि उंबऱ्याच्या बाहेर कधी भांडण जाऊ द्यायचं नाही. ज्यावेळेस आपलं भांडण उंबऱ्याच्या बाहेर जातं त्यावेळेस बाहेरचे जे आपले विरोधक आहे ते त्यांना म्हणजे असे सांद गवते आणि ती आपल्यामध्ये अजून सांद निर्माण करते, ती अजून भांडण लावते ती. तसं आमच्यामध्ये झालं, आमच्या परिवारामध्ये सांद गवली आणि भांडण लावलं आमच्या घरामध्ये. आणि सापडला तो आणि त्याला बी सगळ्या गोष्टी कळून दिल्या, आम्ही दावून दिल्या ज्यांनी भांडण लावले ते पण. आता काही नाही, सगळे आनंदात आहे आम्ही. पण तुम्हाला सांगतो, एकदा फुल सुकलेलं असताना ते सुकूनच जातं, त्याला ती ताजगी आणि ती भर पुन्हा येत नाही. बरोबर आहे का? नात्यामध्ये असं नात्याचं काम आहे. आपण किती सुजळ राहा, तुम्ही किती निर्मळ राहा, माणसाच्या मनामध्ये आपल्याविषयी जो गैरसमज झालेला असतो ना, ते गैरसमज कायमच राहतो तसंच. जरी त्याला कळायला असतं, चूक त्याची सुद्धा कळायली असते, तरी पण गैरसमज राहतोच.
असो, आज बराच भावनिक झालो व्हिडिओ मध्ये, कारण व्हावं लागतं एक एक दिवस. प्रत्येक दिवस हसून मजेचाच आहे असं दावून बी उपयोग नाही. आठवणी येतात आणि आठवणी मी तुमच्यासोबत शेअर करू शकतो माझ्या फॅमिलीसोबत. या ठिकाणी दर्शनाला लोक आलेले इथे, बघूया आपण उर्वरित व्हिडिओ आजचा कसा वाटला नक्की सांगा. येस दर्शनाला घेतोय आणि घरी जातोय मी आता. या मंडळी, आम्ही बसलोय आता फराळाचं करायला आणि
मला इतकं नको.
नाही ते खात त्यांनी.
मला नको पण इतकं.
बाहू, पूजा, मी, आई फराळाचं करायचंय आता.
तुला द्यायचं असेल.
मी खात नाही बरं का कधी, पण आज बसलोय मजा मजानं खायला.
घ्या आणि काढ घ्या.
फराळीचं खातच नाही मी.
नाही ते खात बघा ते, राहू दे.
आपण मला इतकं नको शाबू.
खावा खावा.
आणि पापड्या केल्या त्या, पुन्हा शाबू आणि महत्वाचं कलिंगड आणलंय बघा. आहे का नाही का कलिंगड?
हो.
परवा दिवशी आणलंय पण त्याचा मुहूर्तच लाग नाही खायला. हाय दर्शो माय स्वीट
पटेटो म्हण.
हा स्वीट पटॅटो. तर मंडळी चला फराळीचं करा या. पूजा लागली आता कलिंगड कापायला, मोठाच्या मोठा सरळ कापायचा बरं का.
अगं बाई, तिरकं चाललंय. मला दादा खाली बस.
बदाम आहे बदाम. तुझ्याकडे काजूच होता आहे ना?
येस, हे का दिलंय तुला? हे का दिलंय शाळेत?
काय दिलं?
बर्थडे होता होय.
काय मला वाटलं लय अभ्यास करतोय म्हणून.
अगं बाई, लाल आहे.
लाल निघलं चांगलं.
वा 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 वा.
100 दिले ते.
कलिंगड आले होय.
120 तरी दे मला.
दर्शन आवडत नाही कलिंगड.
मला बी आवडते.
येस तुला
दर्शन, तुला बदाम भेटले, मला काजू भेटले. अरे ती बदाम असत, ती बदाम असत, ही काजू असत.
दादा
बघ काजू चित्र तिथं लाल होता ना,
वैरण लागायचा बाई हाताला चाकू.
मग ही बदाम आहे.
लाग.
कशा जर बदाम होय दादा,
अ?
बदामाचं चॉकलेट
बदाम कसलं
बदाम बदाम फ्लेवर असतो.
होय.
कापाला खाते लागल चाकू.
दर्शनला फ्लेवर भेटला होता. ती म्हणतोय मला चॉकलेट
दर्शू आपल्या फॅमिलीला बोलव खायला,
या जेवण कलंगडी खायला.
कलिंगड खायला या म्हणून.